गटर योजना के खिलाफ में एक जन आंदोलन शुरू होगा, उससे समस्या बहुत बढ़ती नजर आ रही, कम नहीं नजर आती। बरसात के मौसम के अंदर वो रोड खोद के डाल दे रहे हैं, रोड खोदने के बाद में उसको मुरम नहीं डालने की व्यवस्था नहीं है, छोटी छोटी गलियां हैं, तो ये कब तैयारी होंगी? मैं आज भी आपके चैनल के माध्यम से कहता हूं कि जिस रोड का वर्क ऑर्डर इशू नहीं है, जो रोड सैंक्शन नहीं है, हम वहाँ पे गटर योजना का काम चालू नहीं होने देंगे.
नमस्कार, मी नेहा. आर आर सी नेटवर्कच्या लेटेस्ट बातमीपत्रात आपले स्वागत. अशा आहेत आजच्या हेडलाईन्स.
हेडलाईन्स प्रायोजक आर आर सी ब्रॉडबँड, अकोल्यातील सर्वात स्वस्त आणि वेगवान कनेक्शन.
अकोल्यात पालखी उत्सवासाठी शिवभक्त सज्ज. शिवभक्तांच्या सुविधेसाठी पोलीस प्रशासन सज्ज, एसपींचा दावा. कावड यात्रेसाठी पोलीस यंत्रणा झाली आहे सतर्क. पोलिसांची संयुक्त बैठक घेत केल्या महत्त्वपूर्ण सूचना. अकोटफैल उड्डाणपूल अंधारात खड्डे आणि लाईट्स अभावी कावड यात्रेकरूंना धोका. चिखलदऱ्यात भीषण अपघात. दरीत कोसळलेल्या गाडीतून सहा जणांना जीवनदान, मोठी दुर्घटना टळली. अकोल्याच्या रस्त्यावर चंद्रासारखे खड्डे, पावसाने वाढवले अपघात. संतोषी माता मंदिर रोड धोकादायक. आता सविस्तर बातम्या. अकोला जिल्ह्यात पालखी उत्सवाची वैभवशाली परंपरा असून उत्सव काळात कायदे व सुव्यवस्था राखतानाच भाविकांसाठी सर्व आवश्यक सुविधा उपलब्ध राहणार आहेत. पालखी महोत्सव मध्ये शिवभक्तांना कुठेही गैरसोय होऊ नये याकरिता पोलीस प्रशासन तसेच जिल्हा प्रशासनाची पूर्वतयारी केली आहे. याबाबत आज पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांनी पत्रकार परिषदेत माहिती दिली. आज सकाळी पोलीस कर्मचाऱ्यांशी पोलीस अधीक्षकांनी संवाद साधला. बंदोबस्तासाठी तैनात करण्यात येणाऱ्या पोलिसांना आवश्यक ती सर्व सुविधा त्यांच्या फिक्स पॉइंटला मिळेल. पोलिसांना नेमून दिलेल्या कामांवर त्यांनी फोकस करत लक्ष द्यावे. कावडधारी भाविकांसोबत नम्रपणे वागण्याच्या सूचना वजा आदेश पोलीस अधीक्षकांनी दिला.
बंदोबस्त कामात कोणी हयगय करणार नाही, तसे आढळल्यास कडक कारवाईचा इशारा पोलीस अधीक्षकांनी दिला. सोशल मीडियावर अकोल्यातील प्रसिद्ध कावड यात्रा व्हायरल होते, त्यामुळे एखाद्या पोलीस कर्मचाऱ्यांची अनावश्यक कृती पोलीस दलात अडचणींची ठरू शकते. पोलीस कर्मचाऱ्यांनी संयम बाळगा, वरिष्ठांच्या आदेशाचे नेहमीप्रमाणे तंतोतंत पालन करा, असा स्पष्ट आदेश पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांनी दिला. भाविकांनी, सामान्य जनतेने देखील उत्सव काळात सजग राहत पोलीस दलात मदत करण्याची गरज आहे. सामान्य जनतेला कुठलाही अनुचित प्रकार, घटना आढळली तर त्यांनी सोशल मीडियावर न टाकता पोलिसांना त्याविषयी माहिती द्यावी. एकशे बारा क्रमांकावर फोन करत पोलिसांच्या एखाद्या घटनेची त्वरित माहिती देण्याचे आवाहन पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांनी केले आहे.
अकोलामध्ये सुद्धा एकदा पोलिसांपुढे रॅट झालेला आहे. दोन आर सी पीचे मुलगे होते, त्यांनी काही फक्त लाठी दाखवली. तुम्हाला पण स्पष्ट आदेश आहे, लाठी आपल्यासोबत ठेवा, परंतु लाठी असे दाखवणे, असे करणे हे अजिबात करू नका. जोपर्यंत वरिष्ठ तुम्हाला परवानगी देणार नाही की आपल्याला काय करायचंय करायचंय तोपर्यंत तुम्ही कायदा म्हणजे तुम्ही आपल्या हातामध्ये घेऊ नका आणि तुम्ही तसं काही करू नका. असला पाहिजे जेणेकरून आपले जे अंमलदार आहेत, बसून घ्या सर्व, आपले जे अंमलदार आहेत दिसले पाहिजे. नेक्स्ट जे चेकिंग मध्ये असते, जेव्हा आपण आपसात बोलू नये, जेव्हा आपण चेकिंग करतात, नाकाबंदी असतात, आपण लोकांची चेकिंग करतात, त्यांना सोडतात, तेव्हा आपण म्हणजे व्यवस्थित चेकिंग करा. चेकिंगमुळे म्हणजे परत भांडण, वाचावाची असा होता कामा नये, लक्षात ठेवा.
अकोल्यातील प्रसिद्ध कावड पालखी यात्रेत पोलिसांनी सतर्कतेने बंदोबस्त करावा, असा स्पष्ट संदेश पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांनी दिला. सोशल मीडियाच्या जमान्यात पोलिसांची एखादी चूकही कृती विभागासाठी अडचणीची ठरू शकते. त्याचबरोबर जनतेने देखील अनुचित प्रकाराची पोलिसांना त्वरित माहिती द्या, असे आवाहन पोलीस अधीक्षकांनी केले आहे. काही दिवसांपूर्वी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये झालेल्या बैठकीत शिवभक्तांनी कावड महोत्सवमध्ये होणाऱ्या समस्यांबाबत आपले मत मांडले होते. या अनुषंगाने सुद्धा जिल्हा प्रशासनाने तसेच पोलीस विभागाने संपूर्ण समस्यांचे निराकरण केले असून कावड महोत्सवमध्ये सुरक्षिततेच्या दृष्टीने रेलिंग, दहा वॉच टॉवर, चारशे अकरा सीसीटीव्ही, दहा ड्रोन, संवेदनशील परिसरात बॅरिकेटिंग, महिला कावडसाठी महिला पोलीस कर्मचाऱ्यांची नियुक्ती आदी कामे पूर्ण करण्यात आली असल्याची माहिती पोलीस अधीक्षक यांनी दिली. सर्वांच्या सहकार्याची अपेक्षा देखील पोलीस अधीक्षकांनी केली.
आणि नंतर आपले जे काही प्रश्न आहेत ते पण आपण घेऊ. तर याच्यामध्ये आपण एकदा गांधीग्रामपासून सुरुवात करतो तर गांधीग्राममध्ये माझी कलेक्टर सरांची तिथे पाहणीसुद्धा केलेली आहे. तर घाटमध्ये पर्याप्त लाइटिंग, कारण की एक जे आम्ही मीटिंग घेतली होती नियोजन भवनमध्ये, तिथे काही लोकांचं असं हे पर्याप्त नसतात कधी कधी, तर पर्याप्त लाइटिंग तिथे यावेळेस आम्ही इन्शुअर करणार आहे. आणि तिथे रेलिंगसुद्धा नाही आहे, म्हणजे घाटवर कोणी पडू शकतो खाली, तर पी डब्ल्यू डी मार्फत रेलिंग पण उभे करण्यात आलेली आहे.
शहराचे आराध्य दैवत राजराजेश्वर मंदिराचा पालखी व कावड महोत्सव राज्यात प्रसिद्ध आहे. शेवटच्या श्रावण सोमवारी गांधीग्राम ते राजेश्वर मंदिरापर्यंत निघणारी कावड पालखी यात्रा ही शहरासाठी अभिमानाची बाब आहे. या कावड यात्रेला व्यसनमुक्त ठेवण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत, अशी माहिती पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांनी दिली. शनिवारी ते पत्रकारांशी बोलत होते. महिनाभरापासून श्रावणातील या शोभायात्रेच्या पार्श्वभूमीवर पोलीस विभागाने बंदोबस्ताची तयारी पूर्ण केली. गांधीग्राम येथील पूर्णा नदी घाट व राजराजेश्वर मंदिर परिसराचे निरीक्षण करून पालख्यांच्या आवागमनासाठी मागील दरवाजांचा वापर करणार आहेत, जेणेकरून गर्दी नियंत्रणात राहील. शोभायात्रेचा मार्ग गांधीग्राम मंदिर परिसरात कावडधारी भाविकांसाठी सोयी देण्यात येतील. पूर्णा घाटावर बॅरिकेटिंग दोन स्वतंत्र लेन तयार करणार आहेत, जेणेकरून घाटावर जाणे येणे सुलभ होईल. गांधी विद्यालय व्यवस्थापनाशी दुचाकी वाहन पार्किंगबाबत चर्चा झाली. त्यांनी सहकार्याची तयारी दर्शवली. घाटावर अकोला गांधीग्राम मार्गावर प्रकाश योजना करणार आहेत. ब्रीथ अॅनालायझरचा वापर करण्यात येणार. कावड व पालखी महोत्सव व्यसनमुक्त ठेवण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. संशयास्पद व्यक्तीवर ब्रीथ अॅनालायझरने तपासणी केली जाईल, जेणेकरून कोणतीही अप्रिय घटना टाळता येईल, असे चांडक यांनी स्पष्ट केले.
आणि समोर काही सी असे आपण ठेवणार, जेणेकरून काही म्हणजे लोकांना एक स्टेबिलिटी जर पाहिजे तर तिथे घेऊ शकतात. मधामध्ये आम्ही बॅरिकेडिंग ठेवणार यावर्षी लाकडीची, जेणेकरून क्राऊडचा मुवमेंट म्हणजे एंट्री आणि एक्झिट सोयीचा होईल. लेफ्ट लेनमध्ये क्राऊड खाली जाऊ शकतात, उतरू शकतात आणि राईट लेनमध्ये क्राऊड परत येऊ शकतात. तिथे पर्या आमचे दोन वॉच टावर्स असणार. आम्ही यावेळेस मोठे वॉच टावर्स तयार केलेले आहेत. आता बंदोबस्त सण सुरू आहे, म्हणजे दुर्गा महोत्सव हे सर्व येणार, तर त्याच्यामध्ये पण वॉच टावर्स आम्हाला उपयोगी भेटणार. तर एक मोठे वॉच टावर्स आम्ही यावर्षी याचा उपयोग करणार. सी सी टी व्हीज तर असणार, पूर्ण आमचा जे घाट आहे ते सी सी टी व्हीचा निगराणीमध्ये असणार.
शहरातील महत्त्वाच्या अकोटफैल रेल्वे उड्डाणपुलावर स्ट्रीट लाईट्स व्यवस्था नसल्याने आणि त्याबाबत पावसाळ्यामुळे पडलेल्या खड्ड्यांमुळे नागरिकांसह आगामी कावड यात्रेतील शिवभक्तांसाठी मोठा धोका निर्माण झाला आहे. प्रशासनाच्या या अक्षम्य दुर्लक्षामुळे नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त होत आहे.
अकोटफैल उड्डाणपूल हा शहराच्या मुख्य भागांना जोडणारा अत्यंत वर्दळीचा मार्ग आहे. मात्र या पुलावर गेल्या अनेक दिवसांपासून पथदिवे बंद आहेत किंवा लावलेच नाहीत. त्यात भर म्हणून पावसाने रस्त्यावर मोठे खड्डे पडले आहेत. अंधार आणि खड्डे यामुळे रात्रीच्या वेळी प्रवास करणे अत्यंत धोकादायक बनले आहे. दुचाकी स्वारांसाठी तर हा पूल अपघाताचे निमंत्रण ठरत आहे. येत्या काही दिवसात सुरू होणाऱ्या कावड यात्रेसाठी हजारो शिवभक्त याच मार्गावरून प्रवास करणार आहेत. त्यांच्या सुरक्षिततेसाठी पुलावर पथदिवे लावण्याची आणि खड्डे बुजवण्याची तातडीची गरज असतानाही महापालिका प्रशासन याकडे पूर्णपणे दुर्लक्ष करत आहे. प्रशासनाच्या या बेफिकिरी वृत्तीमुळे कावडधारी भाविकांना अंधाऱ्या आणि खड्डेमय रस्त्यावरून प्रवास करावा लागणार आहे, ज्यामुळे अपघातांची शक्यता वाढली आहे. अकोलेकर नागरिक आणि विशेषतः कावड यात्रेकरूंच्या सुरक्षिततेसाठी प्रशासनाने तातडीने या पुलावरील पथदिवे सुरू करावेत आणि खड्डे बुजवावेत अशी मागणी जोर धरत आहे. अमरावती जिल्ह्यातील चिखलदरा घाटात शहापूरजवळ काल रात्री उशिरा एक भीषण अपघात घडला. अमरावती येथील पर्यटकांचे एक वाहन थेट दरीत कोसळले. सुदैवाने गाडीतील सर्व सहा प्रवासी थोडक्यात बचावले असून त्यांना सुखरूप बाहेर काढण्यास यश आले आहे. अमरावती जिल्ह्यातील चिखलदरा घाटात शहापूरजवळ काल रात्री उशिरा एक भीषण अपघात झाला. अमरावती येथील पर्यटकांचे एक वाहन थेट दरीत कोसळले. या अपघातात गाडीतील सर्व सहा प्रवासी सुदैवाने थोडक्यात बचावले असून त्यांना सुखरूप बाहेर काढण्यात यश आले आहे. मिळालेल्या माहितीनुसार नागपुरी गेट अमरावती येथील रहिवासी असलेले चार युवक आणि दोन लहान मुले असे एकूण सहा जण या गाडीत होते. रात्री उशिरा ही घटना घडली असून गाडी दरीत कोसळल्याने मोठी खळबळ उडाली होती. स्थानिक प्रशासनाच्या तात्काळ प्रतिसादाने आणि बचाव पथकांच्या अथक प्रयत्नांमुळे दरीत कोसळलेल्या या सहाही जणांना सुखरूप बाहेर काढण्यात आले. त्यामुळे एका मोठ्या दुर्घटनेची शक्यता टळली असून सर्वांनी सुटकेचा निश्वास टाकला आहे. या घटनेमुळे चिखलदरा घाट रस्त्यावरील सुरक्षिततेचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आला आहे. चारही बाजूंनी हिरवागार जंगल, खोल दरी आणि उंच पहाड हे पाहण्यासाठी पर्यटकांची गर्दी झाली आहे. पण दर्जेदार रस्त्यांचा अभाव यामुळे अनेक अपघात चिखलदऱ्यात सतत होत आहे. आपत्ती व बचाव पथक व स्थानिक प्रशासनाने रात्रीतून सतर्कता दाखवीत बचाव कार्य केल्याने सहा जणांना वाचविण्यात यश आले आहे. चंद्रावर इतके खड्डे नसतील तितके खड्डे अकोल्यातील रस्त्यावर आहे. या खड्ड्यांमुळे पावसाचे पाणी साचल्याने आता अपघातांची संख्या वाढती आहे. संतोषी माता मंदिर रोड तर अपघातांचे प्रमुख केंद्र झाले असून कष्टकरी हमालांना याची मोठी अडचण तेथे होत आहे.
पावसाळा सुरू होताच अकोला शहरातील रस्त्यांची अक्षरशः चाळण झाली आहे. हे खड्डे केवळ गैरसोयीचे नसून आता ते जीवघेणे बनले आहेत. पावसाच्या पाण्याने भरलेल्या खड्ड्यांमुळे वाहन चालवणे अत्यंत धोकादायक झाले असून शहरातील अपघातांचे प्रमाण वाढले आहे. या सर्व परिस्थितींसाठी महापालिकेचे अक्षम्य दुर्लक्ष आणि पावसाळ्यात होणारे निकृष्ट डांबरीकरण हेच प्रामुख्याने जबाबदार असल्याचा आरोप अकोलेकर करत आहेत. शहरातील प्रत्येक मुख्य रस्ता आणि अंतर्गत मार्ग खड्ड्यांनी व्यापला आहे. दुचाकीस्वार, चारचाकी वाहन चालक आणि पादचारी सर्वांनाच जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागत आहे. अनेक ठिकाणी खड्डे इतके मोठे आहेत की ते वाहन चालकांना दिसत नाहीत आणि त्यामुळे अपघात घडत आहेत. पावसाळ्यामुळे खड्ड्यांमध्ये पाणी साचल्याने त्यांची खोली आणि धोका आणखी वाढत आहे. महापालिकेच्या ढिसाळ नियोजनामुळे आणि कामातील दिरंगाईमुळे दरवर्षी पावसाळ्यात हीच परिस्थिती उद्भवते. पावसाळ्यापूर्वी रस्त्यांची दुरुस्ती करण्याऐवजी निकृष्ट दर्जाचे डांबरीकरण केले जाते, जे पावसाच्या एकाच माऱ्यात उखडून जाते. याकडे महापालिका प्रशासन जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असल्याचा आरोप नागरिक करत आहेत. अकोल्यातील तथाकथित सजग आणि बुद्धिजीवी नागरिक देखील या गंभीर समस्येकडे दुर्लक्ष करत असल्याचे चित्र आहे. प्रशासनाला धारेवर धरून या समस्येवर कायमस्वरूपी तोडगा काढण्यासाठी प्रभावी जनआंदोलन उभे राहायला हवे, अशी अपेक्षा आता सामान्य नागरिक करत आहेत. अकोलेकरांचा जीव धोक्यात घालणारे हे जीवघेणे रस्ते कधी सुधारणार आणि महापालिका प्रशासन कधी जागी होणार, हा प्रश्न अनुत्तरितच आहे. जोपर्यंत प्रशासन गंभीर होत नाही आणि नागरिक सामूहिकपणे आवाज उचलत नाहीत, तोपर्यंत ही परिस्थिती अशीच कायम राहण्याची भीती आहे.
मेरा जो संतोषी माता का जो मंदिर है, अकोट स्टैंड से दामले चौक तक इतने रास्ते खड्डे हुए हुए, इतने खड्डे हुए हुए कि आप सोच भी नहीं सकते। आम जनता को, जाने वाले को इतनी तकलीफ हो रही है। स्कूल के बच्चे के कपड़े खराब हो रहे हैं, वहाँ ट्यूशन क्लासेस है, ट्यूशन क्लास के बच्चों के कपड़े खराब होते हैं। शुक्रवार के दिन संतोषी माता के जो मंदिर में भाविक लोग आते हैं, सनातन लोग हैं, उनको भी आना जाने को बहुत तकलीफ जा रही है। डी एड कॉलेज है, तहसील है, इनके रास्ते पे सब खड्डे खड्डे भरे हैं। मेरा एक ही है आमदार निवा आमदार जी से कि भाई आप हो गए सात सत्कार समारंभ खलास करो, आप अपने पश्चिम विभाग में काम चालू करो। अपने पश्चिम विभाग के गड्ढे देखो, अभी पालके आने वाले पूरे पुल के ऊपर गड्ढे देखो, तो अभी वो सब सत्कार सम्मान छोड़ के जनता की सेवा के लिए बाहर निकलो।
इतरही घडामोडींचा आपण आढावा घेणार आहोत, मात्र छोट्याशा विश्रांतीनंतर.
बहुत होगी प्यार की बात, अब हम अपने हिसाब से बात करेंगे. एक साल होने को आया, ये सरकार हमारी बात नहीं सुनेंगे तो हमारे काम कब करेंगे? नहीं सुनेंगे तो फिर कुछ सुनाने की हम कोशिश करेंगे. अब सरकार सुनती कैसी ये भी हमें आता है, लेकिन हम चाह रहे थे कि थोड़ा प्यार से हो जाए. अब प्यार से नहीं होगा तो फिर अपने स्टाइल से बात करेंगे.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. श्रावण महिना सुरू झाला असून श्रावणाचा पहिला सोमवार निमित्ताने अकोला जिल्ह्यातील बार्शीटाकळी येथे पारंपरिक कावड यात्रेला मोठ्या उत्सवात सुरुवात झाली आहे. यानिमित्त पोलिसांनी रूट मार्च काढत बंदोबस्त वाढविला आहे. बार्शीटाकळी येथील पुरातन महादेवाचे मंदिर आणि कालंका माता मंदिराचे हे भाविकांचे श्रद्धास्थान असल्याने श्रावण महिन्यात येथे जणू यात्रेचे स्वरूप प्राप्त होते. दूरहून भाविक दर्शनासाठी येथे येत असल्याने परिसरात एक वेगळाच उत्साह संचारला आहे. श्रावणातील पहिल्या सोमवारी बार्शीटाकळी येथे निघणाऱ्या कावड यात्रेत मोठ्या मोठ्या महादेवांच्या मूर्ती आणल्या जातात. या कावड यात्रेत बार्शीटाकळीसह कान्हेरी सरफ, आळंदा, पिंपळखुटा, एरंडा, परंडा, कातखेडा, पिंजर, काजळेश्वर, महान यासारख्या जवळपासच्या खेड्यांमधून हजारो भाविक मोठ्या संख्येने सहभागी होतात. हे सर्वजण पालखीतील महादेवाच्या दर्शनासाठी येतात. या कावड यात्रेत भाविकांसाठी विविध प्रकारचे उपहार, नाश्ता आणि फळांचे वाटप करण्यात येते, ज्यामुळे यात्रेकरूंना दिलासा मिळतो. आगामी कावड यात्रेच्या पार्श्वभूमीवर पोलीस प्रशासनाने चोख बंदोबस्त ठेवला आहे. आज दिनांक सत्तावीस जुलै रोजी बार्शीटाकळी येथे पोलिसांनी रूट मार्च काढून संपूर्ण परिसराची पाहणी केली. हा रूट मार्च मिनार मशीद, भोईपुरा जामा मशीद चौक, नगरपंचायत चौक या मार्गाने पोलीस स्टेशन येथे समाप्त करण्यात आला. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस प्रशासन पूर्णपणे सज्ज आहे. या यात्रेमुळे बार्शीटाकळी परिसरात धार्मिक आणि सामाजिक एकोप्याचे वातावरण निर्माण झाले आहे. Azam Khan, R R C news, Barshitakli. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या एक पेड माँ के नाम या महत्वाकांक्षी मोहिमेला पाठिंबा देण्यासाठी अकोल्यातील स्कूल ऑफ स्कॉलरच्या एका विशेष पथकाने केंद्रीय मंत्री श्री नितीन गडकरी यांची भेट घेऊन पर्यावरण रक्षणाच्या संकल्पनाला बळकटी दिली. या भेटीने शाळेच्या पर्यावरणपूरक उपक्रमांना राष्ट्रीय स्तरावर मान्यता मिळाली आहे. एक पेड माँ के नाम या महत्वाकांक्षी मोहिमेला पाठिंबा देण्यासाठी अकोल्यातील स्कूल ऑफ स्कॉलर्सच्या एका विशेष पथकाने केंद्रीय मंत्री श्री नितीन गडकरी यांची भेट घेतली. या भेटीदरम्यान शाळेच्या प्रतिनिधींनी रोपण वचन दोन पॉईंट झिरो या त्यांच्या अद्वितीय पर्यावरणीय मोहिमेची सविस्तर माहिती दिली. या मोहिमेचा मूळ उद्देश विद्यार्थ्यांमध्ये केवळ पर्यावरणाची जाणीव निर्माण करणे नसून निसर्गाशी एक भावनिक आणि अतूट नाते जोडणे हा आहे. ही मोहीम विद्यार्थ्यांना त्यांच्या आईच्या नावावर झाडे लावण्यासाठी आणि त्यांची निगा राखण्यासाठी प्रेरित करते, ज्यामुळे पर्यावरणाची वैयक्तिक जबाबदारीची भावना रुजते.
एक अत्यंत प्रेरणादायी क्षण म्हणून पथकाने नितीन गडकरींजीच्या हस्ते स्पर्श करून आशीर्वाद मिळालेले एक रोप सोबत आणले. हे रोप शाळेच्या आवारात सन्मानाने लावले जाईल, जे या ऐतिहासिक प्रसंगाची आणि पर्यावरण प्रती असलेल्या कटिबद्धतेची जिवंत आठवण म्हणून कायम राहील. हा उपक्रम राष्ट्रीय मोहिमेला स्थानिक पातळीवरील दृढ वचनबद्धतेशी प्रभावीपणे जोडतो. या पथकात शाळेचे मालक आदरणीय सचिन अग्निहोत्री सर, प्रशासकीय अधिकारी ॲडव्होकेट सुमित बोकाडे सर, मुख्याध्यापिका श्रीमती मनीषा उंबरकर, उपप्राचार्य कोमल लहरिया, शाळेतील मानसशास्त्रज्ञ अनुश्री बाहेतीकेला, मुख्याध्यापिका भारती पाटणकर, पर्यवेक्षक नैना मुळक, पूर्व प्राथमिक शिक्षिका हर्षा इंगडे आणि क्रीडा विभागाचे प्रमुख राजेंद्र डोंगरे यांचा समावेश होता. नितीन गडकरीजींना शाळेच्या या महत्त्वपूर्ण प्रयत्नांची आणि तरुण पिढीला पर्यावरणाच्या माध्यमातून राष्ट्र उभारणीत सहभागी करून घेतल्याबद्दल मुक्तकंठाने प्रशंसा केली. त्यांच्या या कौतुकामुळे शाळेच्या पर्यावरण मोहिमेला नवीन ऊर्जा मिळाली आहे. दी अग्रेसन नागरी सहकारी बँकेची वार्षिक सर्वसाधारण सभा रविवारी बँकेच्या सभागृहात उत्साहात झाली. गेल्या दोन तीन वर्षापासून बँक नऊ टक्के डिव्हिडंड देत आहे. मात्र पुढील वर्षी यापेक्षा अधिक देण्याचा निर्णय घेण्यात आला. तसेच ग्रामीण भागात दोन नवीन शाखा उघडल्या जाणार आहेत. मोबाईल बँकिंग, एटीएमसह आधुनिक सुविधा ग्राहकांना उपलब्ध करून दिल्या जाणार आहेत. अग्रेसन सहकारी बँकेच्या स्थापनेपासून ग्राहकांना दरवर्षी डिव्हिडंड देणारी अग्रेसन नागरी सहकारी बँक आहे. नवीन तंत्रज्ञानाचा लाभ ग्राहकांना दिला जात आहे. बँकेने ग्रामीण भागावर फोकस केला असून दोन नवीन शाखा उघडल्या जाणार असल्याचे बँकेचे अध्यक्ष वसंत बाचुका यांनी सांगितले. उपाध्यक्ष विजय अग्रवाल, संचालक मंडळातील राजेंद्र पोद्दार, पंकज शहा, अभय थोरात, उकंडराव सोनोने, कंचनदेवी बजाज, देवधर इंगडे, नरेंद्र अग्रवाल, सरव्यवस्थापक आशिष गोयंका तसेच सभासद उपस्थित होते. सुरुवातीला महाराजा अग्रेसन यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. रमाकांत खेतान यांचे भाषण झाले. डॉक्टर स्वप्नील ठाकरे यांनी सभासदांना प्रशिक्षण दिले. अहवाल वाचन सरव्यवस्थापक आशिष गोयंका यांनी केले.
वार्षिक आम सभा में हमारे फाउंडर संचालक रमाकांत जी खेतान, जनता बैंक के जो अभी चेयरमैन भी है, ऐसे रमाकांत जी खेतान, बैंक के उपाध्यक्ष विजय जी अग्रवाल, हमारे सभी भागधारक और जो हमारी सत्कार मूर्ति है जिनका हमेशा हमको सहकार्य मिलते रहता है, इन ऐसी हमारे ग्राहकों का हम सत्कार करने जा रहे हो। और महिला संचालक हमारे जो बैंक की रीढ़ की हड्डी है, ऐसे हमारे सभी बैंक के अधिकारी, हमारे कर्मचारी और बैंक को प्रत्यक्ष अप्रत्यक्ष रूप से वार्षिक पूरे वर्ष में जो सहकारी देता है, उन्हीं उन सभी का मैं यहाँ पर स्वागत करता हूँ।
आमसभेला स- इतका त्यांचा व्यस्त वेळ काढून उपस्थित असलेले आणि दरवर्षी आम्हाला मोलाचं मार्गदर्शन करणारे आपल्या या आपल्या शहरामध्ये.
नागरिक सहकारी बैंक की आज उनतीसवीं आम सभा है. बैंक के अध्यक्ष वसंत बाबू बाचुका, जिन्होंने बहुत ही निरंतर प्रगति की ओर ये बैंक बढ़ रही है. बैंक के उपाध्यक्ष जी, बैंक के सभी संचालकगण, उपस्थित सभी बैंक के सम्मानीय भागधारक बंधुओं, से इस साल भी आपका डिपॉजिट भी बढ़ा, लोन भी बढ़ा, नफा तो बिजनेस बढ़ रहा है. आपने शाखा भी अभी आपने दिखता, जब भी अपन एक्सटेंशन करें तो जहाँ तक हो खुद की इमारत में करें, इमारत बनाने के प्रयास में रहते हैं. और आपका एन पी ए भी कम हुआ है पहले से. डिविडेंड आप नौ टका देते हैं, बहुत अच्छा है डिविडेंड. कोऑपरेटिव सेक्टर में बहुत कम दिया जाता है, आगे बढ़ाने का भी मानस.
सभेत सुनील तुलशान, पुरुषोत्तम गुप्ता, डॉक्टर एकनाथ माने, मनोहर सिंगनारे, सौरभ गुप्ता, अभिजित पांडव, रत्नाकर औतकर, संतोष विल्लेकर यांचा सत्कार करण्यात आला. अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात वार्षिक सर्वसाधारण सभा पार पडली. शेवटी बँकेचे उपाध्यक्ष विजय अग्रवाल यांनी बँकेच्या प्रगतीसाठी सहकार्य करणाऱ्या सर्वांचे आभार मानले.
में सब जगह काम करने वाले आदरणीय रमाकांत जी खेतान साहब, बैंक के अध्यक्ष बाचुका जी, बैंक के मैनेजर गोयनका जी, शाखा बोरगांव शाखा के अध्यक्ष पोद्दार जी, मलकापुर शाखा के अध्यक्ष थोरात जी, सब संचालक मंडल, उपस्थित भागधारक, आज रमाकांत जी ने बताया कि सहकार क्षेत्र में पांच साल पहले या दस साल पहले जो परिस्थिति थी, वो परिस्थिति को बदल कर कर केंद्र सरकार के माध्यम से और राज्य सरकार के माध्यम से कोऑपरेटिव के माध्यम से ही समाज का विकास हो सकता है.
इतरही घडामोडींचा आपण आढावा घेणार आहोत, मात्र छोट्याशा विश्रांतीनंतर. अब इंटरनेट महंगा नहीं, सस्ता भी और फास्ट भी, बस आठ रुपए प्रतिदिन में. इतना फास्ट इंटरनेट, हाँ, सिर्फ आठ रुपए प्रतिदिन में. पाइए बीस एमबीपीएस स्पीड वाला अनलिमिटेड इंटरनेट, बिना डेटा लिमिट और बिना रुकावट. स्ट्रीमिंग, गेमिंग, डाउनलोडिंग सब कुछ अब बिना रुके. बीस एमबीपीएस अनलिमिटेड इंटरनेट आजमाइए अभी. आज ही कॉल करें हमें और जुड़ जाइए फास्टेड नेटवर्क से. R R C network private limited, internet अब सबका हक है. फास्ट और सस्ता, अनलिमिटेड. विश्रांतीनंतर पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत.
अमरावती नागपूर महामार्गावरील राहट गावाजवळ आज सकाळी प्रचंड वाहतूक कोंडी झाली. सकाळी दहा ते बारा या वेळेत महामार्गावरील वाहतूक पूर्णपणे ठप्प झाल्याने प्रवाशांना चांगलेच हाल सोसावे लागले. अमरावती नागपूर महामार्गावरील राहाट गावाजवळ सध्या वाहन चालकांना प्रचंड वाहतूक कोंडींचा सामना करावा लागत आहे. या मार्गावर पुलाचे काम सुरू असल्याने वाहतुकीला मोठा अडथळा निर्माण झाला आहे आणि आज सकाळी दहा वाजताच्या सुमारास एका ट्रकमुळे परिस्थिती आणखी बिकट झाली. आज सकाळी सुमारे दहा वाजताच्या सुमारास एक ट्रक रस्त्याच्या मध्यभागी खड्ड्यात फसल्याने महामार्गावर जवळपास एक तासाहून अधिक काळ वाहतूक ठप्प झाली होती. यामुळे दोन्ही बाजूंना वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्याने प्रवाशांचे प्रचंड हाल झाले. या परिस्थितीमुळे संतप्त वाहनचालक आणि नागरिक वाहतूक पोलिसांकडून तातडीने वाहतूक सुरळीत करण्याची मागणी करत आहेत. पुलाचे काम सुरू असताना वाहतुकीचे योग्य नियोजन करण्याची गरज असून अशा घटनांमुळे प्रवाशांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. शहरातील रस्त्यावर मोकाट जनावरांचा सुळसुळाट वाढला असून यामुळे नागरिकांच्या सुरक्षतेचा प्रश्न गंभीर बनला आहे. मुख्य रस्ते असो वा गल्ली बोळ असो, सर्वत्र मोकाट जनावरे बिनधास्त फिरताना दिसतात. महापालिकेचा कोंडवाडा विभाग नेमके करतो तरी काय, असा संतप्त सवाल नागरिक विचारत आहेत. मोकाट जनावरांमुळे होणारे अपघात नित्याचे झाले आहेत. अनेकदा ही जनावरे रस्त्यांच्या मधोमध बसलेली असतात, ज्यामुळे वाहन चालकांना अचानक ब्रेक लावावे लागतात आणि अपघात होतात. रात्रीच्या वेळी तर हा धोका आणखी वाढतो. शहरातील या गंभीर समस्यांकडे राजकीय पक्ष आणि नेत्यांचे पूर्णपणे दुर्लक्ष होत आहे. नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी पुढे येण्याऐवजी हे नेते केवळ निवडणुकीची वाट पाहत असल्याचे चित्र आहे. निवडणुकीचा काळ जवळ आला की त्यांना जनतेच्या समस्या आठवतात आणि तेव्हाच ते फक्त आश्वासनांची खैरात करतात. पण एकदा निवडणूक झाली की त्यांना या समस्यांचा विसर पडतो आणि परिस्थिती जैसे थे राहते. मोकाट जनावरांमुळे होणारे अपघात, रस्त्यावरील खड्डे, अस्वच्छता या मूलभूत समस्यांकडे प्रशासन आणि लोकप्रतिनिधींनी तातडीने लक्ष देण्याची गरज आहे. केवळ निवडणुकींच्या राजकारणासाठी नव्हे, तर नागरिकांच्या मूलभूत हक्कांसाठी आणि सुरक्षित जीवनासाठी या समस्यांवर तातडीने तोडगा काढणे आवश्यक आहे. पुन्हा एक नजर टाकूया आजच्या प्रमुख घडामोडींवर.
हेडलाइन्स प्रायोजक आर आर सी ब्रॉडबँड, अकोल्यातील सर्वात स्वस्त आणि वेगवान कनेक्शन.
अकोल्यात पालखी उत्सवासाठी शिवभक्त सज्ज. शिवभक्तांच्या सुविधेसाठी पोलीस प्रशासन सज्ज, एसपींचा दावा. कावड यात्रेसाठी पोलीस यंत्रणा झाली आहे सतर्क. पोलिसांची संयुक्त बैठक घेत केल्या महत्त्वपूर्ण सूचना.
अकोटफैल उड्डाणपूल अंधारात खड्डे आणि लाईट्स अभावी कावड यात्रेकरूंना धोका. चिखलदऱ्यात भीषण अपघात, दरीत कोसळलेल्या गाडीतून सहा जणांना जीवनदान, मोठी दुर्घटना टळली. अकोल्याच्या रस्त्यावर चंद्रासारखे खड्डे, पावसाने वाढवले अपघात, संतोषी माता मंदिर रोड धोकादायक. बातम्यांसाठी तुम्ही पाहत रहा R R C news. दोन लाख तेहतीस हजार दर्शकांनी R R C digital Akola हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले आहे, तेव्हा तुम्ही कसली वाट पाहत आहात? तुम्ही पण सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करत आर आर सीच्या बातम्या निरंतर पहा. तुमच्या मोबाईलवर नोटिफिकेशन मिळवण्यासाठी सबस्क्राईब करा आर आर सीचे हे यूट्यूब चॅनल, लाईक आणि फॉरवर्ड करा आर आर सी डिजिटल अकोलाचं हे न्यूज बुलेटिन. पुन्हा भेटूया लेटेस्ट बातम्यांसह नवीन बातमीपत्रात. तोवर नमस्कार.